संगमनेर नगर परिषद निवडणूक प्रभाग पंधरा मधील राजकीय समीकरणे बदलली. शहीदा गफार शेख यांचे अपील मंजूर, उमेदवारी अर्ज वैध ठरला आहे. संगमनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये प्रभाग क्रमांक पंधरा ब मधील श्रीमती शहीदा गफार शेख यांच्या उमेदवारीबाबतचा मोठा निर्णय आज मा जिल्हा न्यायालय संगमनेर यांनी दिला आहे. घटनेचा तपशील, तारीख, परिणाम. नामनिर्देशन पत्राची छाननी अठरा अकरा दोन हजार पंचवीस. निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संगमनेर यांनी अर्ज अवैध ठरवला. उमेदवार शहीदा गफार शेख यांनी ॲड श्रीराम गणपुले साहेब यांच्यामार्फत मा जिल्हा न्यायालयात निवडणूक अपील दाखल केले. आजची सुनावणी व निकाल. आज रोजी पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस मा जिल्हा न्यायालयाने उमेदवार शहीदा गफार शेख यांचे निवडणूक अपील मंजूर केले. उमेदवारी अर्ज वैध ठरला. यामुळे राजकीय समीकरणांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. हा निर्णय प्रभाग क्रमांक पंधरा मधील निवडणुकीच्या संपूर्ण गणिताला कलाटणी देणारा ठरला आहे. महिला प्रवर्गातील पंधरा ब मधील शहीदा गफार शेख यांच्या प्रवेशामुळे या प्रभागातील निवडणुकीचे संपूर्ण समीकरण बदलण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या प्रभागातील मतदारांवर आणि इतर उमेदवारांच्या रणनीतीवर या निर्णयाचा थेट परिणाम दिसून येईल. अवैध ठरलेल्या उमेदवाराला कायदेशीर लढाईनंतर पुन्हा संधी मिळाल्याने निवडणुकीची रणधुमाळी अधिक तीव्र होणार आहे. संगमनेरच्या राजकारणात आणि प्रभाग पंधरामध्ये या निर्णयामुळे आता मोठी राजकीय उलथापालथ अपेक्षित आहे.